मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. या मालिकांपैकी वचन दिले तू मला ही नवी मालिका पंधरा डिसेंबरपासून रात्री साडेनऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या रात्री साडेनऊ वाजता lakshmichya pavalanni ही मालिका प्रसारित होते. मात्र आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असून लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात येणार आहे. सध्या lakshmichya pavalanni या मालिकेनं नवं वळण घेतलं होतं. या मालिकेमध्ये कलाची मुख्य भूमिका ईशा केसकरने साकारली होती. मात्र आजारपणामुळे ईशाने ही मालिका सोडली आणि या मालिकेमध्ये marathi अभिनेत्री नक्षत्रा मेढेकरची एंट्री झाली. नक्षत्रा मुख्य भूमिका साकारत असताना तिच्या एंट्रीच्या काही दिवसातच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. येत्या बारा डिसेंबर रोजी ही मालिका निरोप घेणार असल्याचं सांगितलं जातंय. मात्र स्टार प्रवाह वाहिनीकडून मालिकेच्या शेवटच्या एपिसोडचा प्रोमो अद्यापही शेअर केलेला नाही. lakshmichya pavalanni या मालिकेच्या शेवटच्या एपिसोडचं शूटिंग पूर्ण झालं असून मालिकेच्या सेटवर संपूर्ण टीमने एकत्र मिळून शेवटचा दिवस साजरा केला. त्याचे फोटो सोशल मीडियावर viral झाले आहेत. दोन वर्षांनी मालिका संपणार म्हणून कलाकार भावूक झाले आहेत. lakshmichya pavalanni ही लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका होती. ही मालिका नेहमीच टी आर पीच्या यादीत टॉप फाईव्हमध्ये असायची. या मालिकेतील अद्वैत कलाची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली. मात्र ईशा केसकरच्या एक्झिटनंतर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे गेल्या आठवड्यात या मालिकेचा टी आर पी खूपच कमी झाला. कलाच्या एक्झिटनंतर काही दिवसातच ही मालिका निरोप घेणार आहे. धन्यवाद.